Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीरीच्या खमंग व कुरकुरीत वड्या. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे मी दोन गड्डी कोथिंबीर निवडून व स्वच्छ धुवून घेतली आहे दोन ते तीन पाण्याने, त्याला बारीक चिरून घेतली आहे. एक मोठी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या आणि पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपण हिरवी मिरची व लसूण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतो आहोत. तर बारीक केलेली मिरची आणि लसूण कोथिंबीरमध्ये घातली आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठामुळे वडी आपली खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण छान होते याने वडी. तर थोडंसं बेसन पीठ आपण बाकी ठेवूयात, कारण आपल्याला नंतर गरज पडली तर आपण टाकूयात. तर बेसन पीठ आपण टाकून घेतलं यामध्ये. आता चवीपुरतं मीठ टाकतो आहोत. एक चमचा धना पावडर, धना पावडर मी टाकायचे विसरले होते. तर बघा एक चमचा धना पावडर ॲड केली आहे आणि एक चमचा पांढरे तीळ. तर याला छान आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि याची सैलसर आपल्याला हे गोळा बनवायचा आहे. याचा फार घट्ट गोळा नाही बनवायचा आहे आपल्याला, थोडंसं लूजच ठेवायचं हे पीठ, जास्त घट्ट नाही मळायचं आहे. तर आपण पूर्णतः याला मिक्स करून घेऊयात आणि हवं तेवढं आपण यात पाणी घालून सैलसर गोळा तयार करून घेऊ. आता बघा इथे थोडंसं बेसन पीठ मला कमी वाटतंय, तर उरलेलं आपण सर्व बेसन पीठ इथे यामध्ये ॲड केलं आहे. तर आता बघा पुन्हा एकदा याला मिक्स करून याचा एक सैलसर गोळा तयार करून घेऊयात. तर बघा याचा सैलसर एक गोळा तयार झालेला आहे. फार घट्ट कणिक नाही भिजवायची याची, आपल्याला सैलसरच हा गोळा ठेवायचा आहे. तर आता एका चाळणीला मी तेल लावून घेते आहे. तर बघा इथे चाळण घेतली मी त्याला, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून मी याला तेलाने चांगलं स्प्रेड करून घेते चाळणीला, जेणेकरून आपली वडी ह्याला चाळणीला चिकटणार नाही. आता तयार केलेलं मिश्रण आपण याच्यामध्ये चमच्याने टाकून घेऊयात. आता सर्व मिश्रण आपण चाळणमध्ये टाकून घेतो आहोत आणि बघा ह्या चमच्यानेच आपल्याला या चाळणीमध्ये याला पसरवून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला हलक्या हाताने असं स्प्रेड करून घ्यायचं यामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता छान एकसारखं स्प्रेडिंग झालं आहे. हे बघा, तुम्हाला जर असं स्प्रेडिंग केलेलं आवडत नसेल तर तुम्ही ह्या पिठाचा थोडासा घट्ट गोळा करून त्याचे रोल करून देखील वाफवून घेऊ शकता. पण आज आपण वेगळ्या पद्धतीने करून बघूया, छान होतं ह्या पद्धतीने देखील, तुम्ही देखील नक्की ट्राय करा.
आता सगळं मिश्रण आपलं स्प्रेड करून झालेलं आहे. तर आता यावरती आपण उरलेले पांढरे तीळ घालून घेत आहोत. हे बघा, थोडेसे पांढरे तीळ आपण याच्यावरती स्प्रिंकल करतो आहोत. छान स्प्रिंकल करून झाला आहे. तर त्याला हे तळताना बाहेर निघू नये म्हणून आपण याला चमच्याने थोडंसं प्रेस करून घेऊयात, जेणेकरून ते तयार झालं की जेव्हा आपण वडी तळायला जातो तेव्हा ते तेलामध्ये निघून येतात, म्हणून आपण याला थोडंसं दाबून घेऊयात चमच्याने, तळताना ते पडत नाही. आता एक पातेलं मी गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये तांब्या मी पाणी ओतलं होतं, त्यावरती ही चाळण ठेवली आहे आणि याच्यावरती चाळणीवरती एक झाकण ठेवलं आहे आणि आपण याला वीस मिनिट वाफून घेऊयात. तर वीस मिनिट झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आपली वडी ही छान उकडले गेलेले आहेत. तर आता आपण याला साईडला थंड करायला ठेवूयात. तर हे थंड झालेलं आहे, त्याने याच्या कडा सोडलेल्या आहेत. तर आपण याला सगळ्या बाजूनी पुन्हा एकदा मोकळं करून घेऊयात आणि हव्या तशा आकाराच्या आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. ह्या वड्या असं स्टीम केलेल्या देखील खायला छान लागतात आणि डीप फ्राय केल्या तरी छान लागतात. अशा देखील तुम्ही खाऊ शकतात. अगदी तुम्ही तव्यावरती कमी तेल टाकून याला भाजून घेतलं तरी देखील ह्या चवीला छान लागतात आणि पूर्णतः तळून घेतलं तरी देखील छान लागतात. तर बघा, या पद्धतीने आपलं सर्व वड्यांचं कटिंग करून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, वडी बिलकुल अशी खाली चिकटली नाही गेली, पूर्ण वड्या अशा सुटसुटीत मोकळ्या झाल्या आहेत. तर तुम्हाला एक वडी मी काढून दाखवते. बघा, या पद्धतीने पुरं बघा, बिलकुल असं खाली ते चाळणीला चिकटलं नाही. तर हे बघा, छान असं निघतंय ते बा बाहेर असं बघा. सगळ्या याच पद्धतीने आपल्याला आता ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर थोड्याशा जास्त आकाराने मोठ्या कट झाल्या माझ्याकडून, तर मी याला अजून याच्यामध्ये एक काट करून थोडंसं बारीक आकाराच्या वड्या करतीये याला कट करून. तर आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल ठेवलं आहे गरम करायला. तर गरम तेलामध्ये आपण ह्या वड्या टाकून तळून घेत आहोत. जेवढ्या बसतील ह्या तेलामध्ये तेवढ्या आपल्याला व वड्या टाकून घ्यायच्या आहे आणि अलटीपलटी करून दोन्ही बाजूने याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघा, वड्या छान असं तळून झालेल्या आहेत. तर मी याला काढून घेते आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तयार आहे आपल्या कोथिंबीरीचं खुशखुशीत आणि कुरकुरीत वड्या. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.